हॅलो, नमस्ते सर्वांना. आजची आपली रेसिपी आहे सोयाबीन कोफ्ता करी. त्यासाठी इथे मी सोयाबीन भिजवून घेतलेले आहेत आणि वाळलेले जे सोयाबीन असतात ते स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते. सोयाबीन चांगले भिजलेले आहेत. एकदम नवीन वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर यामधलं पाणी काढायचं आहे आणि सोयाबीन बघा चांगलं भिजलेलं आहे, गच्च पिळून यामधलं पाणी काढायचं. सोयाबीन दोन प्रकारचे असतात, एक लहान साईजमध्ये आणि दुसरे असे मोठ्या साईजमध्ये असतात. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे सोयाबीन वापरू शकता. हे सोयाबीन आता बारीक करून घ्यायचे. अगोदर मी हातानेच असं कुस्करून घेते, पण असा बराचसा वेळ लागेल, त्यामुळे मग मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सोयाबीन असं बारीक करून घेणार आहे, म्हणजे लगेच पटकन हे बारीक होतं. खूपच वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे आणि अशी रेसिपी कधी तुम्ही बनवली आहे का कमेंटद्वारे मला नक्की कळवा. पाणी न घालता असंच हे बारीक करून घ्यायचे. एकदम सुटसुटीत असं सोयाबीनचं वाटण झालेलं आहे आणि पटकन बारीक झालं. यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. सगळ्यात अगोदर मी घालते गरम मसाला. अर्धा चमचा इथे गरम मसाला वापरलेला आहे. गरम मसाला घातल्यामुळे कोफ्ते एकदम चविष्ट होतात, त्यामुळे गरम मसाला नक्की वापरायचा आहे. चवीनुसार घातलेला आहे मीठ. थोडासा तिखटपणा यावा यासाठी घरगुती काळा मसाला मी घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. पाव चमचा हळद घातली. कलर छान येण्यासाठी कश्मीरी लाल तिखट पाव चमचा घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे अख्खे जिरे घातलेत. जिरे जर घालायचे नसतील तर जिरेपूड वापरली तरीही चालेल. अर्धा चमचा इथे मी धने पावडर वापरलेले आहे. सगळे सुके मसाले घालून झालेले आहेत आणि हे व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे मसाले वापरलेले आहेत ते सगळे या सोयाबीनच्या मिश्रणाला व्यवस्थित लागलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे आणि ते म्हणजे दोन चमचे इथे मी बेसन पीठ वापरते. जास्त पण बेसन पीठ नाही वापरायचं, लागेल तसंच घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाणी न घालता व्यवस्थित छान असं हे अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. सोयाबीन भिजवून बारीक केलं होतं, म्हणजे ओलं सोयाबीन होतं, त्यामुळे पाण्याची आवश्यकता नाही भासत आणि त्यामध्ये जास्त पण बेसन पिठाचा वापर नाही करायचा. कोफ्त्याला एक असा कडकपणा म्हणजे कठीणपणा येतो, त्यामुळे बेसन पीठ शक्य होईल तेवढं कमीत कमी वापरायचं. मस्त छान असे मिक्स करून झालेलं आहे आणि असे छोटे छोटे याचे गोळे बनवायचे. आणि हे बनवताना लहान मोठ्या साईजमध्ये म्हणजे आपणाला हव्या त्या आकारामध्ये आपण बनवू शकतो. तर मी या साईजमध्ये बनवलेले आहेत. सगळे कोफ्ते बनवून तयार झालेत.
थोड्या वेळासाठी हे साईडला ठेवायचं आहे. आणि इथे पहा दोन मोठे टोमॅटो मी घेतलेले आहेत. टोमॅटो कट करून घ्यायचेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आलं घालायचं आहे. साधारण एक इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे, पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि पाणी न घालता हे छान असं बारीक करून घ्यायचे. त्यानंतर दोन मोठ्या साईजचे कांदे असे उभे पातळ मी चिरून घेतलेले आहेत. कांदा चिरताना असा पातळच चिरून घ्यायचा. टोमॅटो प्युरी आपली तयार आहे. चला तर मग आता पटकन पुढची प्रोसेस करते. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल चांगलं एकदम कडकडीत तापून द्यायचे. तर अगोदर चेक करायचं आहे की तेल व्यवस्थित तापलं आहे का नाही ते. तेल चांगलं तापल्यानंतर गॅसची फ्लेम जराशी कमी करायची आणि मीडियम आचेवरती मस्त असे हे कोफ्ते आपणाला तळून घ्यायचे. या अगोदरसुद्धा बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या कोफ्ता करीचे प्रकार मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. आजची सुद्धा रेसिपी खरंच खूप छान आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित छान असे कोफ्ते तळावेत आणि आतपर्यंत चांगले तळले गेले पाहिजेत. यासाठी झाऱ्याने किंवा उलटण्याने अधूनमधून असं मिक्स करत व्यवस्थित चांगले तळून घ्यायचेत. आणि याचा कलरसुद्धा बघा जरासा चेंज झालेला आहे. तर खरपूस कलर येईपर्यंत कोफ्ते तळून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेते. याच कढईमध्ये भाजी बनवायची. हे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते काढून घ्यायचे. कढईमध्ये फक्त एक चमचाभर तेल मी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे सगळ्यात अगोदर कांदा. एकदम छान असा लालसर कलर येईपर्यंत कांदा व्यवस्थित चांगला परतून घ्यायचा आहे. तर छान असा कांदा बघा परतून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता या तेलामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे. त्यामध्ये दोन मी लवंग घातलेले आहेत, दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, दोन काळी मिरी आणि तेजपत्ता घालायचा आहे. खूप छान असा याचा स्वाद येतो, त्यामुळे खडे मसाले असे तेलामध्ये घालायचे. त्यानंतर लगेचच यामध्ये मोहरी घातली आणि गॅसची फ्लेम पहा मी कमीच ठेवलेली आहे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. कढीपत्ता घालताना असा हाताने पाने मी तोडून घालते, म्हणजे खूप छान असा फ्लेवर यामध्ये उतरतो. एकदम चांगला कडकडीत असा कढीपत्ता कडून द्यायचा आहे. आणि त्यानंतर पहा सुके मसाले थोडेसे घालते. एक चमचा मी धने पावडर घातली, अर्धा चमचा जिरेपूड वापरायची आहे. धने जिरेपूड घातल्यामुळे खूप छान असा स्वाद येतो. पाव चमचा मी इथे लाल तिखट घातले आणि एक चमचाभर कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर दुसरा कोणताही मसाला वापरा. व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडासा गरम मसाला म्हणजे पाव चमचाच इथे मी गरम मसाला वापरलेला आहे. आणि त्यानंतर घालायचे आहे टोमॅटो प्युरी. टोमॅटो बारीक करताना कच्चंच बारीक केलं होतं, त्यामुळे व्यवस्थित छान असं हे तेलामध्ये याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचे. फ्रेंड्स, माझा चॅनेल पुढे नेण्यासाठी खरंच मी खूप मनापासून प्रयत्न करते आणि या प्रयत्नाबरोबर मला तुमच्यासुद्धा सपोर्टची गरज आहे. तर प्लीज तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो, तर कृपया आपला चॅनेल पुढे नेण्यासाठी सहकार्य करा. टोमॅटो चांगलं परतून झाल्यानंतर इथे पहा मी जो कांदा भाजून घेतला होता तो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर हे कांद्याचं वाटणसुद्धा यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. फक्त एखादा मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे, कारण कांदा अगोदरच भाजून घेतलेला असल्यामुळे जास्त परतायची आवश्यकता नाही. थोडा वेळ परतून झाल्यानंतर भाजीला चांगला दाटसरपणा येण्यासाठी अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा इथे मी बेसनपीठ वापरलेलं आहे, त्यामुळे भाजीला खूप छान असा दाटसरपणा येतो. बेसनपीठ घातल्यानंतर थोडा वेळ हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे बेसनपीठ घातलेलं आहे ते व्यवस्थित चांगलं भाजलं जातं. ही रेसिपी खूप वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाणी. कोफ्ता करी जराशी सरबरीतच ठेवायची आहे, त्यामुळे जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न बनवता अशा पद्धतीने मी बनवलेले आहे. आणि पाण्याचं प्रमाण बघा, जास्त पण पाणी नाही वापरायचं. साधारण एक दीड ग्लास पाणी इथे मी घातलेलं आहे. चवीनुसार घालायचं मीठ. मंद आचेवरती याला उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतरच कोफ्ते यामध्ये सोडायचे. मंद आचेवरती पाच ते सात मिनिट ही भाजी व्यवस्थित चांगली शिजवून द्यायची. एकदम सॉफ्ट असे कोफ्ते झाले पाहिजेत.
तर भाजीला बघा दाटसरपणा किती आलेला आहे, एकदम घट्ट पण व्हायला लागले आणि कोफ्ते जरासे असे फुगलेत चांगले आणि या ग्रेव्हीमध्ये छान असे मुरलेले आहेत.
या भाजीमध्ये शेंगदाण्याच्या कुटाचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा दाटसरपणा किती आलाय भाजीला बघा. आणि खायला तर ना एवढी जबरदस्त चवीची लागते, मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना ही भाजी नक्कीच आवडेल. आणि कोफ्ते बघा एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत, मी दाखवते एक तोडून तुम्हाला.
कशी वाटली आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आणखीन एक गुड न्यूज तुम्हाला सांगायची आहे, तर या अगोदर जी रेसिपी मी गेल्या महिन्यात आपल्या चॅनलवरती अपलोड केली होती ती जवळपास एक लाख सत्तर हजार व्ह्यूज त्याला झालेले आहेत. तर त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद, कारण तुमच्या सपोर्टमुळेच हे शक्य झालेलं आहे. चला तर मग मी लवकरच अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.